गुड मॉर्निंग मित्रांनो. तर ही आहे अक्षतची फेवरेट मांजर. बघा त्याला कशी चाटते, त्याच्या शेजारी उभी राहते. तिचं नाव अक्षतने कुकी असं ठेवलेलं आहे. शाळेत जायच्या अगोदर बघा तिचे लाड करतो. बघितलं, अक्षतची खूप लाडकी मांजर आहे. <laughs> तिचं नाव कुकी ठेवलेलं आहे, कुकी. शाळेत जायच्या अगोदर पंधरा मिनटं आधी तिला तिच्यासोबत खेळण्यासाठी आलेला आहे. अजून गाडीचा टाईम बाकी आहे त्याच्या बसचा. तर कुकीसोबत खेळण्यासाठी अक्षत पंधरा मिनटं आधीच बिल्डिंगच्या खाली उतरून तिला शोधत होता. आता ती मिळाली त्याला. हे बघा, हे आहे अक्षतचं मांजर प्रेम. <laughs> हम्म, हे बघा कुकी कसं करते त्याच्यासोबत. ठीक आहे, अशा पद्धतीनं मांजरीचं आणि अक्षतचं बॉन्डिंग तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये. कुकी आवाज दिला अक्षतने, ते लगेच वापस रिटर्न. <laughs> So very nice. बघा, चालेल, व्हेरी गुड.
बाय. बाय.